देव, दानव आणि मानव. भाग क्रमांक तीन. दैत्य-असुरांचा जन्म. पृथ्वीतलावर प्राणीसृष्टीची निर्मिती करावी ही इंद्राची विनंती म्हणजे साक्षात आपला मानसपिता ब्रह्म्याची विनंती असं समजून कश्यपानं मान्य केली. दक्ष प्रजापतीला अनेक कन्या होत्या. त्यापैकी सतरा कन्या त्याला विविध प्रकारची सृष्टी निर्माण करण्यासाठी योग्य वाटल्यानं त्यांचं वरण केलं आणि भूलोकाकडे गमन केलं. भूलोक तेव्हा कसलीही जीवसृष्टी नसल्यानं सुंदर दिसत असला तरी एक प्रकारची अवकळा त्यावर आलेली होती. केवळ शिव आणि शक्तीचंच वास्तव्य त्या भूलोकी असलं तरी ते हिमाच्छादित पर्वतरांगातील कैलास पर्वताच्या गहन गुंफेत समाधीत लीन होते. आपल्या कार्यासाठी सर्वप्रथम या आदि ईश्वराचा आशीर्वाद घ्यावा म्हणून कश्यप आपल्या सर्व पत्नींसह प्रथम शिवसन्निध आला आणि दर्शन देण्याची विनवणी केली. शिव समाधीतून जागृत झाले आणि प्रसन्नपणे त्यांनी कश्यपाकडे पाहिलं. हे कश्यपा, तू एका महान कार्यासाठी सिद्ध झालेला आहेस. तुला प्रत्येक सहचारिणीपासून नाना प्रकारची संतती होईल. विश्वात तू सर्व जीवसृष्टीला पूजनीय होशील. स्वर्गलोकात राहणाऱ्या देवतांच्याही उरात धडकी भरवतील असे नीतिमान आणि पराक्रमी जीव तू निर्माण करशील. स्वर्गात देवता कशाकडे झुकले आहेत हे मी पाहिलं आहे. त्यांना रोखण्याचं कार्य तुझी संतती करेल, पण तेही सहजासहजी होणार नाही. अडथळे येतील, पण माझे तुला आशीर्वाद.
Sample complete. Ready to continue?